चंद्रपूरच्या भाजपच्या विजयाचे शिल्पकार अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे विजयानंतर, ऐकूया.
आम्ही शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर राज्याच्या निधीच्या माध्यमातून अनेक कामं केली आणि लोकांनाही विश्वास वाटला की आम्ही अजून उत्तम काम करू शकू आणि या कारणानेच 18 सदस्य होते, आज 38च्या आसपास आमचे सदस्य गेले आणि स्पष्ट बहुमत आलं. मी आपल्या माध्यमातून जनतेला आश्वस्त करतो की ही निवडणूक कोणी नगरसेवक व्हावा, त्याची नगरसेवक झाल्याची पाटी त्याच्या घरासमोर लागावी किंवा कोणी महापौर, स्थायी समितीचा अध्यक्ष व्हावा, उपमहापौर व्हावा, त्याची पाटी लागावी यासाठी ही निवडणूक नाही, तर सर्वसामान्य माणसाच्या घरासमोर विकासाची पाटी दिसली पाहिजे. कोणालाही पश्चाताप होणार नाही की त्यांनी भारतीय जनता पार्टीला मतदान केल्याचं, असं आम्हाला वागायचं आहे. आणि या दृष्टीने मला वाटतं की आम्ही याच पद्धतीने वागणार आहोत आणि विजयाचं श्रेय हे जनतेला मी देतो.